नमस्कार, मी Vilas Mahalle, G T V news मराठीच्या रणसंग्राम या निवडणूक विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत. नगरपरिषद निवडणुकीचा प्रचार आता शिगेला पोहोचला आहे. प्रत्यक्ष मतदानाला तीन दिवसाचाच अवधी शिल्लक राहिला आहे. त्यामुळे प्रत्येक उमेदवार हा मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. निवडणूक रिंगणातील पक्षांकडून प्रभागामध्ये कॉर्नर सभा घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न होत आहे. निवडणूक रिंगणातील अपक्ष उमेदवारांनीही आता प्रचार जोमात सुरू केला आहे. घाटंजी शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांनी डोअर टू डोअर प्रचाराला प्राधान्य दिलं आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असल्याची प्रतिक्रिया अपक्ष उमेदवार विकी ठाकूर यांनी व्यक्त केली. पाहूयात. घाटंजी शहरातील प्रभाग क्रमांक एक मध्ये आता आपण आहोत. या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात असलेले विकी ठाकूर हे आता आपल्यासोबत आहे. विकी भाऊ, तुम्ही या आधी नगर परिषदेमध्ये सत्तेमध्ये होता, त्याच्यानंतर आता तुम्ही अपक्ष म्हणून लढवत आहात, तर अपक्ष म्हणून का लढत आहात?
याच्या अगोदरही अपक्षच होतो मी. घाटी घाटंजी शहर विकास आघाडीतून निवडणूक लढली होती आणि आता सर्व जणांची म्हणणं होतं की बा तुम्ही अपक्ष राहा, आपण अपक्ष निवडणूक लढू, सर्व मित्र परिवार.
आणि तुम्ही आता निवडणूक रिंगणात प्रचाराला उतरलेले आहे, तर कुठला मुद्दा घेऊन तुम्ही मतदारापर्यंत जात आहात?
हो. मतदारापर्यंत माझे मागच्या पाच वर्षातले कामं पूर्ण माझ्या वार्डात कंप्लीट झालेले आहे. रस्ता, नाली, लाईट, गार्डनचं पूर्ण कामं माझे कंप्लीट झालेले आहे. आता मला जगदंबा नगरी आणि अंबानगरी पुन्हा जुळलेली आहे. आता मला इथे सौंदर्यीकरण करणे आहे आणि म, अंबानगरी जगदंबा नगरीमध्ये पूर्ण गार्डनचे कामं, रस्ते, नाल्या, लाईट सर्व करणे.
आता तुम्ही राजकारणात पहिलेपासून आहात. या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं एक राजकारण सुरू आहे तर ते मुद्द्यापासून कुठंतरी भरकटत आहे असं वाटत आहे का?
तर आता मी तर कुठे लक्ष देऊन नाही राहिलो. मी माझा वार्ड आणि मी आता मी अपक्ष आहो, त्याच्यामुळे मला स्वतःवर म्हणजे आपल्या वार्डावर जास्त फोकस करून राहिलो.
जे सत्ताधारी आहे राज्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे जे वरिष्ठ नेते इथं येऊन राहिलेले आहे ते एक प्रकारे मतदारांना का आम्ही सत्तेत आहो, आमच्या उमेदवारांना तुम्ही निवडून द्या, नाहीतर मग निधीचा प्रश्न उपस्थित होऊ शकते. तर हे जे काही राजकारण चाललेलं आहे तर या रा असं राजकारणचं पुढचं भविष्य काय असू शकते?
काहीच नाही यात. आता समजा जे निवडून येणार आहे त्यांनी हा पक्षाकडून जे निवडून येत आहे त्यांनी हा विचार करायला पाहिजे. आता आपण तर कसं अपक्ष आहो आणि सर्व जनतेचा म्हणजे आमच्या वार्डातील लोकांचा मला आशीर्वाद आहे आणि सर्वांना विचारून मी उभा राहिलेलो आहो की उभा अपक्ष राहू की नाही. सर्वांनी मला संमती दिली आणि याच्यानंतरही जे मला करायचं आहे मी त्यांना विचारल्याशिवाय करणार नाही आहे. म्हणजे मी भविष्यात काही करायचं असेल, निवडून आलो समजा, तर यांना सर्व वार्डावाल्याला विचारून मीटिंग घेऊन त्याच्यानंतर मी ठरवेन काय करायचं.
या प्रभागामध्ये एक अपक्ष उमेदवार म्हणून निवडून येण्या येण्याची आपल्याला किती शाश्वती?
हो. शंभर टक्के. हो.
अं, आपल्यासोबत पिनाके मॅडम, अं, आपण पहिल्यांदाच निवडणुकीमध्ये उभे राहत आहे, तर अं, निवडणुकीमध्ये कशी म्हणजे का उभं राहावं वाटलं तुम्हाला?
पिनाकी मॅडम.
मला मी नगर परिषद शिक्षिका होते. माझी सेवाकाळ पूर्ण संपला आणि आपण न थांबता आता पुढं आपलंही कार्य सुरू ठेवावं असं मला वाटलं. समाजसेवा हेच माझे ध्येय आहे.
आणि अं, घाटंजी शहराचा विकास आणि प्रभागाचा विकास याबाबत काही आपल्या म्हणजे प्लॅन वगैरे काही अजेंडा आपल्या डोक्यात आहे?
वार्ड वार्डाचा विकास करावा, वार्डातील रस्ते, रोड आणि पाणी पुरवठा, शिक्षण आणि सौंदर्यीकरण यावर भर द्यावा एवढीच माझी इच्छा आहे.
धन्यवाद. संकेतसह Vilas Malle, G T V news Marathi, Ghatanji, Yavatmal. Ransangram या निवडणूक विशेष बातमीपत्रात इथेच थांबतो. परत भेटूया नवीन बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा G T V news Marathi. नमस्कार.